नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, G S Concepts या चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आलेल्या आपल्या इंडस वॉटर ट्रिटीबद्दलच्या व्हिडिओला आपण भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल प्रथमतः आपले आभार. व त्या व्हिडिओच्या शेवटी मी बोललो होतो की पाकिस्तानने रद्द करण्याची धमकी दिलेला शिमला कराराबद्दल आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. परंतु हा करार समजण्याअगोदर आपल्याला पाकिस्तानसोबत आपला असलेला सीमावाद व या वादाचे मूळ असलेला काश्मीरचा मुद्दा समजून घेणे खूप गरजेचे आहे. काश्मीरचा इतिहास काय, वादाची सुरुवात कधी व कशी झाली, काश्मीरवर नेमका हक्क कुणाचा, भारताची काश्मीरबद्दल असलेली अधिकृत भूमिका काय, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. परीक्षेच्या दृष्टीने हा मुद्दा तितकासा प्रॉडक्टिव्ह नसला तरीही एक सर्वसामान्य भारतीय म्हणून व सध्या सुरू असलेल्या पाकिस्तानसोबतचा संघर्ष व संभाव्य युद्धाच्या पार्श्वभूमीवर आपल्याला काश्मीरचा संपूर्ण इतिहास माहीत असणे अत्यंत गरजेचे आहे. प्रथम काश्मीरबद्दल थोडे जाणून घेऊया मित्रांनो. पृथ्वीवरील स्वर्ग असे काश्मीरला संबोधले जाते आणि ते खरोखरच या नावाला साजेसे असेच आहे. इथले विहंगम दृश्य मन मोहून घेणारे आहेत. उंचच उंच बर्फाच्छादित पर्वत, त्यांमधून वाहणाऱ्या नितळ नद्या आणि तलाव, घनदाट हिरवीगार वनराई आणि फुलांनी बहरलेल्या दऱ्या हे काश्मीरचे सौंदर्य अधिकच खुलवतात. काश्मीरचा इतिहास सुद्धा खूप जुना आणि समृद्ध असा आहे. या भूमीने अनेक संस्कृती आणि राजवटी पाहिल्या आहेत. पहिल्या सहस्राब्दीच्या सुरुवातीच्या काळात काश्मीर हे हिंदू धर्माचे आणि नंतर मौर्य व कुशाण साम्राज्याअंतर्गत बौद्ध धर्माचे एक महत्त्वाचे केंद्र बनले. पुढे आठव्या शतकात येथे काश्मीरी शैव पंथाचा उदय झाला, जो अनेक शतके बहरला. तेराव्या शतकात काश्मीरमध्ये इस्लामचा प्रसार सुरू झाला व पुढे चौदाव्या व पंधराव्या शतकात मुस्लिम शासनाखाली तो अधिकच वाढला. तेराशे एकोणचाळीसमध्ये शाह मीर हा काश्मीरचा पहिला मुस्लिम शासक बनला. पुढील पाच शतके काश्मीरवर मुस्लिम राजांनी शासन केले, ज्यामध्ये मुख्यत्वे मुघल सल्तनत व अफगाणच्या दुर्रानी साम्राज्याचा समावेश होता. मित्रांनो, येथे एक गोष्ट लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की सध्याचे जम्मू काश्मीर राज्य आहे त्या स्वरूपाबद्दल आपण बोलत नाही आहोत. तेव्हा या भागाला फक्त काश्मीर खोरे म्हणून ओळखले जायचे, ज्यामध्ये भौगोलिकदृष्ट्या सिंधू नदीच्या पूर्वेकडील व रावी नदीच्या पश्चिमेकडील सर्व पर्वतीय प्रदेशाचा समावेश होता.
आता आधुनिक जम्मू आणि काश्मीर रियासत म्हणजेच सध्याचे जम्मू आणि काश्मीर राज्य कसे उदयास आले ते आपण समजूया. अठराशे एकोणवीस मध्ये शीख शासक महाराजा रणजित सिंग यांनी काश्मीर जिंकले. त्याआधी शिखांनी काश्मीरच्या दक्षिणेकडील जम्मू हे राज्य तेथील शासक रणजित देव यांच्या निधनानंतर काबीज केले होते. याच रणजित देव यांचे नातू गुलाब सिंग यांना महाराजा रणजित सिंगांनी पुढे आपल्या सेवेत दाखल करून घेतले व अठराशे वीस साली त्यांची जम्मूचे राजा म्हणून नेमणूक केली. यानंतर लगेच गुलाब सिंगांनी लष्करी मोहिमा राबवून लडाख व बाल्टिस्तान हे प्रदेश शीख साम्राज्यास जोडले. अशा प्रकारे आधुनिक जम्मू काश्मीर राज्याशी मिळती जुळती, ज्यात काश्मीर खोरे, जम्मू, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान यांचा समावेश असलेली शिखांचे राज्य असलेली काश्मीर रियासत उदयास आली. पुढे अठराशे पंचेचाळीस साली इंग्रज व शिखांचे युद्ध सुरू झाले, ज्यात गुलाब सिंगांनी शिखांची साथ न देता धोरणात्मकदृष्ट्या तटस्थ भूमिका स्वीकारली. पुढे ते ब्रिटिश अधिकाऱ्यांचे विश्वासू सल्लागार बनले. परिणामी शीख हे युद्ध हरले. युद्धानंतर झालेल्या तहात इंग्रजांनी शिखांकडून एक कोटी रुपयांची नुकसान भरपाई वसूल केली व अमृतसरच्या दुसऱ्या तहानुसार ब्रिटिशांनी शिखांच्या ताब्यातील काश्मीरचा प्रदेश साडेसात दशलक्ष म्हणजेच पंच्याहत्तर लाख रुपयांच्या बदल्यात गुलाब सिंग यांना हस्तांतरित केला. एक प्रकारे म्हणता येईल की पंच्याहत्तर लाख रुपयांमध्ये ब्रिटिशांनी संपूर्ण काश्मीर रियासत गुलाब सिंग यांना विकली. काश्मीरच्या दृष्टीने हा तह अत्यंत महत्त्वाचा होता, कारण याने गुलाब सिंग यांना शीख साम्राज्याप्रती असलेल्या जबाबदाऱ्यांपासून मुक्त केले आणि त्यांना अधिकृतपणे जम्मू आणि काश्मीरचे महाराजा म्हणून मान्यता दिली. याने या प्रदेशावर डोगरा शासनाची सुरुवात झाली, जी पुढे एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत सुरू होती. हा झाला थोडक्यात इतिहास. आता आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया. मित्रांनो, भारताची फाळणी करताना ब्रिटिशांनी साडेपाचशेच्या वर असलेल्या राजेशाही संस्थानांना तीन पर्याय दिले होते. एक तर भारतात सामील व्हा, पाकिस्तानात सामील व्हा किंवा स्वतंत्र संस्थान राहा. यानुसार जम्मू काश्मीर संस्थानाचे तत्कालीन राजा हरिसिंग, जे की गुलाब सिंगांचे पणतू होते, यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या राज्यातील जवळपास पंच्याहत्तर टक्के प्रजा ही मुस्लिम होती व त्यामुळे भारतात सामील होणे प्रजेला आवडणार नाही व पाकिस्तानात अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंवर अत्याचार होतील, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला असावा.
त्यांच्या पाकिस्तानात सामील न होण्याच्या व तटस्थ राहण्याच्या भूमिकेमुळे पाकिस्तानने त्यांचा मीठ, साखर व पेट्रोल यांसारख्या आवश्यक वस्तूंचा पुरवठा थांबवला. तसेच जम्मूपर्यंत असलेली रेल्वे सेवाही स्थगित केली. याच दरम्यान त्यांच्या राज्याच्या पश्चिमेकडील पूंछ लगतच्या भागात स्थानिक मुसलमानांनी अन्यायकारक कर व पाकिस्तानात सामील होण्याच्या मुद्द्यावरून बंड पुकारले. राजाच्या सैन्याने बंड शमविण्याचा क्रूर प्रयत्न केला व त्यामुळे परिस्थिती अधिकच चिघळली. पाकिस्तानने याचा फायदा घेत ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपल्या खैबर पख्तूनख्वा भागातील पठाण व पश्तून मिलिटंट्सना आपल्या लष्करी अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात काश्मीरवर आक्रमण करण्यास धाडले. पाकिस्तानी सैन्याच्या नेतृत्वात असलेल्या या दहशतवाद्यांनी अत्यंत वेगाने चढाई करत राजधानी असलेल्या श्रीनगरकडे कूच केली. राजा हरिसिंगांनी तत्काळ भारताकडे मदत मागितली. भारताने त्यांना आधी इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन साईन करून भारतात सामील व्हा व नंतरच आम्ही तुमची मदत करू शकू असा निरोप दिला. तेव्हा राजा हरिसिंगांनी सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशनवर स्वाक्षऱ्या केल्या व अशा प्रकारे जम्मू काश्मीर संस्थान हे अधिकृतरित्या भारतात सामील झाले. इंडियन आर्काइव्हजमध्ये असलेल्या या इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशनची मूळ प्रत आपण पाहत आहोत. पाकिस्तानने मात्र हे सर्व स्वीकारण्यास नकार दिला. भारताने हे सर्व हिंसेने व धोक्याने केले आहे असे त्यांनी म्हटले व हेच वर्षानुवर्षे सुरू असलेल्या या सीमावादाचे मूळ कारण आहे. असो, स्वाक्षऱ्या होताच भारताने मात्र श्रीनगरमध्ये आपले सैन्य एअरलिफ्ट केले. लेफ्टनंट कर्नल दिवान रणजित राय यांच्या नेतृत्वाखालील भारतीय सैन्याने आक्रमणकारी फौजेला श्रीनगरच्या वेशीवर पराभूत केले व बारामुल्ला ते उरीपर्यंत त्यांचा पाठलाग केला व हा भाग आपल्या ताब्यात घेतला. दहशतवाद्यांनी ताब्यात घेतलेला भाग परत मिळवण्यासाठी तुंबळ युद्ध सुरू झाले. याच दरम्यान पाकिस्तानी सैन्याच्या नेतृत्वात असलेल्या दहशतवाद्यांनी काबीज केलेल्या भागात हिंदू लोकांवर असीमित अत्याचार केले. पुरुषांच्या कत्तली करून महिलांवर अमानवी अत्याचार करण्यात आले. एकट्या मीरपूर भागात वीस हजार कत्तली व सुमारे पाच हजार महिलांना बंदी करून पाकिस्तानात विकण्यात आले. सुमारे चारशे हिंदू महिलांनी या हैवानांच्या हाती न लागता विहिरींमध्ये उडी घेऊन मरण पत्करल्याचे दाखले ब्रिटिश दस्तऐवजांमध्ये उपलब्ध आहेत.
हे फक्त एक प्रकरण आहे. दहशतवादी फौजेच्या ताब्यात असलेल्या प्रत्येक भागात असे अत्याचार करण्यात आले. परंतु याच काळात भारताचे तत्कालीन प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काश्मीरचा हा वाद युनायटेड नेशन्समध्ये नेला. अनेक जाणकार व इतिहासकारांच्या मते ही भारतातर्फे काश्मीरबाबत झालेली सर्वात मोठी चूक असल्याचे म्हटले जाते. सुमारे सहा सात महिने पराक्रमाची पराकाष्ठा करत अनेक यशस्वी मोहिमा राबवून भारतीय सैन्याने गेलेल्या अधिकांश प्रदेशावर वर्चस्व प्रस्थापित केले असतानाच एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून यू एनच्या मध्यस्थीने वाटाघाटी करण्यात आल्या व एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास पासून सीज फायर म्हणजे संघर्ष विराम लागू करण्यात आला. यात तीन महत्त्वाच्या तरतुदी होत्या. पहिली म्हणजे पाकिस्तानने काश्मीर खोऱ्यातून सैन्य पूर्णपणे माघारी घेण्याच्या सूचना करण्यात आल्या. भारताला कमीत कमी सैन्य ठेवून जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्याच्या सूचना देण्यात आल्या. शांतता प्रस्थापित होताच प्लेबिसाइट म्हणजेच जनमत घेण्याचा हा संपूर्ण प्रस्ताव होता. प्रत्यक्षात मात्र पाकिस्तानने आपले सैन्य या भागातून मागे न घेता आजपर्यंत या प्रदेशावर अवैध कब्जा केलेला आहे. त्यामुळेच आजपर्यंत येथे प्लेबिसाइट म्हणजेच जनमत घेण्यात आलेले नाही. यावरूनच आपण युनायटेड नेशन्स ही किती अकार्यक्षम संस्था आहे हे समजू शकतो. आजपर्यंत एकही युद्ध रोखू न शकलेली, श्रीमंत देशांच्या हातातील बाहुली असलेली एक दलाल संस्था एवढीच युनायटेड नेशन्सची ओळख बनून राहिलेली आहे. भारताकडे जम्मू आणि काश्मीर संस्थानचे राजा हरिसिंग व गव्हर्नर जनरल माउंटबॅटन यांचे सह्या असलेले इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन प्रूफ म्हणून होते व त्यामुळेच काश्मीर संस्थान हे लीगली भारताचा अविभाज्य भाग होता. पाकिस्तानने त्यात घुसखोरी केली होती आणि हा भारताचा अंतर्गत सुरक्षेचा मुद्दा होता. इतका सरळ व साधा मुद्दा असताना पंडित नेहरूंनी आपल्या सैन्यावर विश्वास न ठेवता युनायटेड नेशन्सवर भरोसा दाखवला आणि युनायटेड नेशन्सने सीज फायर लाईन आखून देऊन काश्मीरचे दोन तुकडे करून दिले. आपल्या काश्मीरचा एक तृतीयांश भाग आपल्याला गमवावा लागला. या एका चुकीची परतफेड आजपर्यंत आपण करत आलेलो आहे व यापुढेही करत राहावी लागणार आहे. एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी युनायटेड नेशन्सच्या शर्तीनुसार लाईन ऑफ सीज फायर अस्तित्वात आली. पाकिस्तानच्या अवैध ताब्यात गेलेल्या काश्मीरच्या भागाला आपण पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर असे म्हणतो. पाकिस्तानने या बळकवलेल्या भागाला आझाद काश्मीर व गिलगिट बाल्टिस्तान अशा दोन भागांमध्ये विभागून दिले.
मित्रांनो, नकाशात हा जो भाग आहे याला ऑक्युपाईड लडाख किंवा अक्साई चीन असे म्हणतात. हा एकोणीसशे बासष्टच्या सिनो इंडियन वॉरपासून चीनच्या मिलिटरी ऑक्युपेशन म्हणजेच सैन्य दलाच्या ताब्यात आहे. सरासरी सहा हजार मीटर उंचीच्या काराकोरम पर्वतरांगेच्या पलीकडे असलेला अक्साई चीन हा अत्यंत दुर्गम व बाराही महिने बर्फाच्छादित असलेला भाग आहे, ज्याचे तापमान सरासरी मायनस वीस डिग्री सेल्सिअस असते. भारतीय बाजूने येथे पोहोचणे चीनच्या भागाकडून पोहोचण्याच्या तुलनेने खूप जास्त अवघड आहे. त्यामुळे युद्धाच्या वेळी चीनला फायदा झाला व बेसावध भारताकडून चीनने हा भाग बळकावून घेतला. लडाखमध्ये आणखी एक विवादित क्षेत्र आहे शक्सगाम व्हॅली, जो की गिलगिट बाल्टिस्तानचा एक भाग म्हणून पाकिस्तानच्या ताब्यात होता. तो त्यांनी एकोणीसशे त्रेसष्ट साली चीनसोबत संबंध सुधारण्यासाठी त्यांना भेट स्वरूपात देऊन टाकला. येथे एक गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो, की हे सर्व भाग म्हणजेच आझाद काश्मीर, गिलगिट बाल्टिस्तान, अक्साई चीन आणि शक्सगाम व्हॅली हे जम्मू आणि काश्मीर संस्थानाचा भाग म्हणून ऑफिशियली भारताचे प्रदेश आहेत. यांचे एकूण क्षेत्रफळ सुमारे एक लाख अठ्ठावीस हजार नऊशे त्र्याहत्तर चौरस किलोमीटर आहे, जे की भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या जवळजवळ तीन टक्के आहे. पुढे एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात भारतीय सैन्य व मुक्तिवाहिनी या युतीने पाकिस्तानी सैन्याचा जोरदार पराभव केला व बांगलादेश या नवीन राष्ट्राची निर्मिती झाली. युद्ध संपल्यावर जुलै एकोणीसशे बहात्तरमध्ये हिमाचल प्रदेशची राजधानी शिमला येथे एक शांतता करार करण्यात आला. हाच तो शिमला करार. युद्ध जिंकले पण तहात हरले अशी गत भारताची झाली. या कराराने भारतीय सैन्याने पाकिस्तानची जिंकलेली सुमारे तेरा हजार चौरस किलोमीटरहून अधिकची जमीन त्यांना परत केली. पाकिस्तानच्या त्र्याण्णव हजार युद्धकैद्यांना मुक्त केले. सीज फायर लाईन ही लाईन ऑफ कंट्रोलमध्ये रूपांतरित झाली. दोन्ही बाजूंनी तिचा आदर करण्याचे व परस्पर मतभेदांकडे दुर्लक्ष करून एकतर्फी बदल न करण्याचे वचन या करारामध्ये करण्यात आले. भारत आणि पाकिस्तान यांनी त्यांचे सर्व मतभेद शांततापूर्ण मार्गाने द्विपक्षीय वाटाघाटी करून व कुठल्याही तिसऱ्या पक्षाच्या हस्तक्षेपाशिवाय सोडवण्याची सहमती या शिमला करारामध्ये दर्शवली. प्रत्यक्षात मात्र परिस्थिती जराही न सुधारता अधिकच चिघळली.
ऐंशीच्या दशकापासून पाकिस्तानने काश्मीर खोऱ्यात कट्टर इस्लामिक दहशतवादाला खतपाणी घालणे सुरू केले. दहशतवाद्यांचा भारतात प्रवेश करण्यासाठीचा लॉन्चपॅड म्हणून आझाद काश्मीरचा वापर केला गेला व काश्मीर कमालीचे अशांत व अस्थिर बनले. शेकडो भारतीय नागरिक या दहशतवाद्यांचे बळी ठरले. भारताने शांततेसाठी वारंवार प्रयत्न करून सुद्धा एकोणीसशे नव्याण्णव साली पाठीत वार करत पाकिस्तानी सैन्याने काश्मीरमध्ये कारगिल भागात घुसखोरी केली. भारताने वेळेत आणि चोख कार्यवाही करत बळकावलेला जवळजवळ सर्व प्रदेश परत मिळवला. मित्रांनो, एक प्रश्न इथे महत्त्वाचा आहे, तो म्हणजे काश्मीरच्या या प्रदेशात भारत, चीन आणि पाकिस्तान यांचे काय हितसंबंध आहेत ज्यासाठी चार चार युद्धे झाली. भारताच्या दृष्टीने विचार केल्यास जम्मू आणि काश्मीरचे भौगोलिक स्थान हे स्ट्रॅटेजिकली खूप महत्त्वाचे आहे. भारताची अफगाणिस्तानसोबत असलेली सीमारेषा ही पाकव्याप्त काश्मीरमुळे अडविल्या जाते. गिलगिट बाल्टिस्तानचा हा भाग परत मिळविल्यास वखान कॉरिडॉरमार्फत सेंट्रल एशिया, रशिया तसेच युरोपसोबत व्यापारासाठी भारताला एक नवीन व सध्याच्या मार्गांपेक्षा स्वस्त असा व्यापारी मार्ग खुला होईल. पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरच्या याच भागातून चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर अर्थात सीपेक हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प चायना उभारत आहे. या अंतर्गत तो सिक्स्टी टू बिलियन डॉलर्स खर्च करून रोड, रेल्वे आणि पाईपलाईन्सचे नेटवर्क पाकिस्तानात तयार करीत आहे. पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमधून जात असल्यामुळे भारताने नेहमीच सार्वभौमत्वाचा मुद्दा उपस्थित करत या प्रकल्पाचा विरोध केला आहे. पाकिस्तानलाही या प्रकल्पामुळे रोजगार व व्यापारवृद्धी यांच्या रूपाने संजीवनी मिळाली आहे. याशिवाय गिलगिट बाल्टिस्तान हा भाग नैसर्गिक साधनसंपत्तीने अत्यंत संपन्न आहे. खास करून गिलगिट बाल्टिस्तान भागातील सर्वच नदी खोऱ्यात सोन्याचे मुबलक साठे आहेत. तसेच या भागातील जलविद्युत प्रकल्पांमुळे पाकिस्तानातील पंचवीस टक्के वीज निर्मिती केल्या जाते. त्यामुळेच कोणत्याही परिस्थितीत पाकिस्तान व चीन हा प्रदेश सहजरित्या आपल्या हातातून जाऊ देणार नाहीत. त्यामुळेच या प्रदेशात सैन्य कारवाई करायची असल्यास भारताला पाकिस्तान व चीन या दोन आघाड्यांवर लढावे लागेल. या भागातील नैसर्गिक साधन संपत्तीची लूट करताना तेथील स्थानिकांना मात्र पाकिस्तान काहीच सुविधा देत नाही. त्यामुळे स्थानिक लोकांमध्ये रोष आहे. याच असंतोषाचा फायदा भारताने घेतल्यास व त्याला सैन्य कारवाईची योग्य जोड दिल्यास हा भाग भारताला परत मिळवता येऊ शकतो. याशिवायही अनेक पर्याय असू शकतात व यावेळी भारत नक्कीच काहीतरी ठोस उपाय करेल अशी अपेक्षा आहे.
भारताने पाकिस्तानसोबतचा हा सीमावाद कायमस्वरूपी मिटवण्यासाठी एक शेवटचे निर्णायक युद्ध लढले पाहिजे की अन्य काही कूटनीतिक पर्याय अवलंबले पाहिजे? आपल्याला काय वाटते मित्रांनो? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला कळवा. भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.